सिद्ध केले आहे. म्हणून त्यांचा पराक्रम आपल्या सर्वांसाठी नेहमी आदर्श ठरत असतो. चला तर मग क्षणाचाही विलंब न करता अशा 10 प्रेरणादायी स्त्रियांविषयी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांना आपण पहिल्या महिला स्त्री शिक्षिका म्हणून ओळखतो. जेव्हा पुरुषप्रधान समाजामध्ये स्त्रियांच्या शिक्षणाला विरोध केला जात होता, स्त्रियांना फक्त चूल आणि मूल इतकेच सीमित ठेवले जात होते, तेव्हा समाजाच्या सर्व विरोधाला तोंड देत स्त्री शिक्षणाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेत सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली केली. पाटी पेन्सिल त्यांच्या हातात देऊन त्यांना साक्षर केले, अक्षरांची ओळख करून दिली. 2. हिरकणी. एक आई आपल्या मुलासाठी जगातील कुठलीही अशक्य गोष्ट देखील साध्य करू शकते हे सांगणारे उत्तम उदाहरण म्हणजे हिरकणी. 4440 फूट अशा इतक्या भव्य आणि उंच रायगड किल्ल्यावरून दरवाजे बंद झाले म्हणून आपल्या तहानलेल्या लेकरापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी कडेकपारीने खाली उतरणारी शूर महिला म्हणजेच हिरकणी. 3. सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ यांना अनाथांची माय म्हणून ओळखले जाते. आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित असलेल्या लाखो असंख्य अनाथ मुला मुलींना आईची माया देण्याचे प्रेरणादायी काम सिंधुताई सपकाळ यांनी केले होते. 4. आनंदीबाई जोशी. आनंदीबाई गोपाळ जोशी यांनी आपल्या प्रबळ इच्छाशक्ती आणि दृढ संकल्पाच्या बळावर ज्या काळात स्त्रियांना प्राथमिक शिक्षण देखील प्राप्त होणे कठीण होते, त्या काळात आनंदीबाई गोपाळ जोशी यांनी परदेशात जाऊन आपले वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले आणि भारतातील पहिली महिला डॉक्टर होण्याचा बहुमान त्यांनी प्राप्त केला. 5. झाशीची राणी लक्ष्मीबाई. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 1828 मध्ये झाला होता. पतीचे निधन झाल्यानंतर राणी लक्ष्मीबाई या झाशीच्या राणी बनल्या. भारतातील पहिल्या स्वातंत्र्य युद्धातील आघाडीच्या